रात्र जागी आहे. तारेही उत्सुकतेने थरथरत असल्यासारखे वाटत आहेत. आज महाशिवरात्री, शंकराची महान रात्र, दिव्य पुरुषत्वाचा उत्सव, निर्मिती, स्थिती आणि लय यांचे स्मरण. पण ही प्रेमाचाही उत्सव आहे, शिव आणि त्यांची पत्नी पार्वती यांच्यातील प्रेमाचा. ही त्यांची गोष्ट आहे, काराएवढी जुनी, भक्ती, त्याग आणि प्रेमाच्या विजयाची प्रतिध्वनी. ही रात्र केवळ अंधाराची नाही, तर त्यातून निर्माण होणाऱ्या प्रकाशाची आहे. ही आत्मनिरीक्षणाची रात्र आहे, शोधण्याची रात्र आहे. शिव ज्यांचे प्रतीक आहेत त्या जीवन आणि मृत्यूच्या वैश्विक नृत्याला समजून घेण्याची रात्र आहे. आणि या वैश्विक नृत्यात शिव आणि पार्वतीची प्रेम कहाणी उलगडते, भक्तीच्या शक्तीची आणि खऱ्या प्रेमाच्या मोहक आकर्षणाची साक्ष. पर्वतराज हिमवानची कन्या पार्वती ही काही साधी राजकन्या नव्हती. तिचे हृदय अशा प्रेमाने जत होते ज्याने स्वर्ग आणि पृथ्वीच्या सीमा ओलांडल्या होत्या. तिने शिवाला, तपस्वी देवाला, दुष्टांचा नाश करणारा वैराग्याचे मूर्तिमंत रूप, त्याला आपलेसे करण्याचा निश्चय केला होता. त्यांचे सौंदर्य अदम्य आणि शक्तिशाली होते आणि पार्वती त्यांचे मन जिंकण्यासाठी दृढ होती. तिचे प्रेम हे मर्त्य मानवांचे क्षणिक आकर्षण नव्हते. ते खोलवर चालले होते, पूर्वजन्मीच्या नात्याने खोलवर रुजलेले होते. हिमालयातून वाहत्याने कुजबुजलेली प्रेम कहाणी होती. पार्वतीला माहीत होते की शिव तिचे नशीब आहेत आणि त्यांच्यासोबत राहण्यासाठी ती पर्वत हलवण्यास तयार होती. तिचा मार्ग सोपा नव्हता. गाढ ध्यानस्थ असलेले शिव तिच्या प्रेमापासून अनभिज्ञ होते. निराश न होता पार्वती पर्वतात परतली. तिने आपले राजेशाही सुख सोडले आणि तपस्वीचे कठोर जीवन निवडले. तिने उन्हात ध्यान केले आणि थंडीतही तपश्चर्या केली. प्रत्येक क्रतूसोबत तिचा निश्चय अधिक दृढ होत गेला. वर्षे दशकात बदलली तरीही पार्वतीची भक्ती कधीही कमी झाली नाही. तिने अढळ श्रद्धेने शिवाची पूजा केली. तिचे प्रेम पर्वतांमध्ये प्रतिध्वनित होणाऱ्या मंत्रामध्ये प्रतिध्वनित झाले. तिची तपश्चर्या ही ओझी नव्हती, तर तिच्या प्रेमाच्या खोलीची साक्ष होती. एक प्रेम जे हजारो सूर्यांच्या अग्नीपेक्षा तेजस्वी जरत होते. विश्वाने लक्ष दिले. देवदेवताही पार्वतीच्या अडळ भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी शिवाला त्याच्या भोवती असलेल्या प्रेमाकडे लक्ष देण्याची विनंती केली. शेवटी युगांच्या तपश्चर्येनंतर शिव पार्वती समोर प्रकट झाले. त्यांचे रूप हजारो सूर्यांच्या तेजाप्रमाणे चमकत होते. त्यांनी तिला वरदान दिले, तिच्या हृदयाला जे काही हवे असेल ते. त्यांना अपेक्षा होती की ती धन, शक्ती किंवा अमरत्व मागेल. पण पार्वतीच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. तिला फक्त एकच गोष्ट हवी होती.
मला तू हवा आहेस शिव, तिने भावनेने थरथरत्या आवाजात सांगितले. मला तुझी पत्नी होण्याचा मान द्या. देवतांनी उसासा टाकला. शिव, वैरागी, तपस्वी, त्यांना पत्नी करण्यास सांगितले जात आहे हे अविश्वसनीय वाटले आणि खरोखर शिव संकोचले. पार्वती, त्यांनी गंभीर आवाजात म्हटले, तू एक राजकन्या आहेस, प्रकाश आणि जीवनाची व्यक्ती आहेस. मी एक संन्यासी आहे, अंधार आणि मृत्यूने वेढलेला. आपण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत, परंतु आपले नशीब वेगवेगळ्या मार्गांवर आहेत. पार्वतीने निराश होण्यास नकार दिला. आपले फरक आपल्याला पूर्ण करतात, तिने खात्रीने आवाजात युक्तिवाद केला. तू अंधार आहेस आणि मी प्रकाश आहे. तू विनाश आहेस आणि मी निर्मिती आहे. एकत्रितपणे आपण विश्वाचे संतुलन दर्शवितो. तिच्या शब्दांत निर्मितीचे सार होते. विनाशाचे मूर्तिमंत रूप असलेल्या शिवाला तिच्या शब्दांमधील सत्य समजले. त्यांनी पाहिले की त्यांचे प्रेम हे विरोधाभास नव्हते, तर एक आवश्यक संतुलन होते, द्वैताचे एक नृत्य जे विश्वाला एकत्र धरून होते. आणि म्हणून महाशिवरात्रीच्या त्या शुभ रात्री शिव आणि पार्वतींचा विवाह झाला. देवतांनी दिव्य जोडप्यावर आशीर्वाद पाऊस पाडताच स्वर्ग आनंदाने भरून गेला. पृथ्वीवर हजारो फुले फुलली आणि हवेत दिव्य संगीत गुंजले. हे युगांचे मिलन होते, प्रेमाच्या शक्तीची साक्ष होती, जी सर्वात मोठी दरीही भरून काढू शकते. म्हणूनच महाशिवरात्री हा केवळ शिवाचा उत्सव नाही, तर प्रेम, भक्ती आणि विश्वाचे नियंत्रण करणाऱ्या शाश्वत द्वैताच्या नृत्याचा उत्सव आहे. हे आपल्याला आठवण करून देते की अगदी अजिंक्य वाटणाऱ्या फरकांसमोरही प्रेम विजय मिळवू शकते, आपल्या हृदयाच्या सर्वात अंधाऱ्या कोपऱ्यात प्रकाश आणू शकते आणि आपल्या सर्वांना जोडणाऱ्या अंतर्निहित एकतेची आठवण करून देते.